अवयव प्रत्यारोपणाची गरज असलेले रुग्ण आणि अवयवदाते यांच्या संख्येत अतिशय तफावत आहे. ही तफावत दूर करण्यासाठी जनजागृती, त्याचबरोबर सर्व रुग्णालयामध्ये अवयवदानाबाबत इकोसिस्टीम तयार होणं गरजेचं आहे. D P U super speciality hospital पिंपरीच्या सहयोगाने डी वाय पाटील हॉस्पिटल कदमवाडी येथे सुरू केलेल्या अवयव प्रत्यारोपण ओपीडीच्या माध्यमातून मृत्यूच्या दारात असलेल्या रुग्णाला पुनर्जन्म देणं शक्य होणार असल्याचं प्रतिपादन डी वाय पाटील एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांनी केलं. D P U super speciality hospital पिंपरीच्या सहयोगाने डी वाय पाटील हॉस्पिटल कदमवाडी येथे सुरू करण्यात आलेल्या अवयव प्रत्यारोपण ओपीडीचा शुभारंभ आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले, आजच्या धावपळीच्या युगात विविध कारणामुळे अवयव निकामी होण्याचे व त्यामुळे जीवन धोक्यात येण्याचं प्रमाण वाढत आहे. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे ग्लोबल हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यावेळी होणारी पळापळ मी जवळून अनुभवली आहे. अवयव मिळत नसल्यानं दररोज वीस लोकांचा मृत्यू होतो. यातूनच आपल्या जिल्ह्यातील व आसपासच्या जिल्ह्यातील लोकांना अवयव प्रत्यारोपण सुविधा सुरू करण्याबाबत विचार सुरू झाला आणि डॉक्टर भाग्यश्री पाटील, डॉक्टर संजय डी पाटील यांच्या एकत्रित प्रयत्नातून ही ओपीडी आज सुरू करता आली, याचा आनंद होतोय. यावेळी D P U super speciality हॉस्पिटलचे डायरेक्टर ऑपरेशन्स डॉक्टर संजय पठारे, हृदय प्रत्यारोपण तज्ज्ञ व हृदयरोग विभाग प्रमुख डॉक्टर अनुराग गर्ग, आंतरराष्ट्रीय कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर विवेक मनाडे, फुफ्फुस रोपण तज्ज्ञ डॉक्टर राहुल केंद्रे, डी वाय पाटील एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्रीपाद धरणगुत्ती, डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ kolhapur चे कुलगुरू डॉक्टर राजेश कुमार मुदगल, कृषी व तंत्र विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर के प्रथपन यांच्यासह विविध संस्थांचे प्रमुख, प्राचार्य, प्राध्यापक, कर्मचारी उपस्थित होते.